चांदोबाचे घर येता पहिली कविता गायन कवी विलास मोरे चांदोबाचे घर कविता येता पहिली कवी विलास मोरे रात्री स्वप्नात आली एक परी रात्री स्वप्नात आली एक परी म्हणणे चल जाऊ चांदोबाच्या घरी म्हणणे चल जाऊ चांदोबाच्या घरी चांदोबान घर ढगात बांधलं चांदोबान घर ढगात बांधलं चांदणी तोरण दारात टांगलं चांदणी तोरण दारात टांगलं चांदोबाचा रथ आकाशात पोतो चांदोबाचा रथ आकाशात पोहतो पांढरा ससोबा ढगात धावतो पांढरा ससोबा ढगात धावतो चांदोबाच्या दारी चांदण्यांची बाग चांदोबाच्या दारी चांदण्यांची बाग मुल आणि फुलं दिसती जागोजाग जाग आणि फुलं दिसती जागोजाग जाग आणि फुलं दिसती जागोजाग